अनेक प्रश्न माझ्याबद्दल विचारले जातात. कसं काम करतील, कुठं राहतील, कुठं असतात, कुठं नसतात, तिथं राहून तिथलं काम कसं करतील. अरे, पाच राज्यात काम करणारी गोदावरी अर्बन जर मी सांभाळू शकते, ज्या तेलंगणातली तेलुगू येत नाही तिथल्या युवकांना काम दिलं, कर्नाटकमधली कन्नड मला समजत नाही तिथला कारभार सांभाळते, गुजरातमधली गुजराती मला येत नाही तिथल्या शाखा संपन्न केल्या, तिथल्या महिलांना पायावर उभं केलं. जर पाच राज्यातल्या त्या बेरोजगारांच्या हाताला काम देऊ शकते, हे यवतमाळ वाशिम तर माझं माहेर आहे, माहेर. काय इथला मतदारसंघ सांभाळू शकणार नाही? निश्चित मी इथे राहू शकते. तुम्ही तर इथंच होता, इथं राहून आपण काय केलंय, इथं राहून आपण काय केलं हे आपण तपासून घेतलं पाहिजे. माझा स्वभाव नाही खरं म्हणजे कुणाला उलटे उत्तर देत बसणं ही आपली संस्कृती पण नाही. आपली सभ्यता आपण सांभाळून असलं पाहिजे. परंतु कोणीतरी आपला जर विचार असेल तर त्या प्रश्नाला आपण उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून सक्षमपणे या मतदारसंघाचं निश्चितपणे मी सांभाळ करीन, एक लेक म्हणून, निश्चित सेवक म्हणून काम करीन, हाही शब्द मी या निमित्ताने तुम्हाला सांगू शकते. आणि मुळातच ही निवडणूक ही लोकसभेची, ही निवडणूक राजश्री पाटील विरोधात कोणी उमेदवार अशी नाहीच आहे मुळात. ही निवडणूक आहे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना पुन्हा या देशाचे पंतप्रधान करण्यासाठी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या देशाची.